नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. खरं म्हणजे राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं रुमर, एक वेगळ्या प्रकारची अफवा पसरवली जात आहे शिक्षकांबद्दल की शिक्षकांना खूप सुट्ट्या असतात, शिक्षकांना खूप सुट्ट्या असतात. पण मित्र हो, आज जो व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार केलेला आहे तो व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐका आणि तो व्हिडिओ समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवा, समाजातल्या प्रत्येक त्या शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा की जो व्यक्ती शिक्षकांना खूप सुट्ट्या आहे असा आरोप करत असतो. आज मी शासकीय कर्मचाऱ्यांचं आणि शिक्षकांच्या सुट्ट्याचं एक अनालिसिस तयार करून दिलेलं आहे आणि ते अनालिसिस मी आपल्यासाठी पाठवत आहे. हे अनालिसिस महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1981, रजा नियम 1981, महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981 चे रजा नियम सोडा, या सर्व तरतुदींचा अभ्यास करून आज खरंच शिक्षकांना इतर कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त सुट्ट्या असतात की इतर शासकीय कर्मचाऱ्यांना जास्त सुट्ट्या असतात याचा व्हिडिओ आज आपण बघूया. मित्र हो, Anil M.Shivankar YouTube channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या हक्काचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आपल्यावर करत असलेल्या आरोपाचं खंडन करणारा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ त्या लोकांचं तोंड बंद करणारा व्हिडिओ आहे जे लोक नेहमी शिक्षकांना म्हणतात की शिक्षकांना खूप सुट्ट्या असतात. मित्र हो, काळजीपूर्वक ऐका. मित्र, इथे या फळ्यावर मी दोन प्रकारचे भाग केलेला आहे. एक भाग आहे शिक्षक आणि दुसरा भाग आहे शासकीय कर्मचारी. तर शिक्षकांना अनुज्ञेय असलेल्या ज्या सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्यांचा जर आपण अभ्यास केला, शासनाने निश्चित कामाचे दिवस 238 निश्चित केलेले आहे. सत्र 2025-26 मध्ये शासनाने निश्चित केलेले कामाचे दिवस 238, वर्ष असते 365 दिवसाचं, 365 दिवस वजा 238 जर केले तर 127 दिवस राहतात. म्हणजे वर्षाच्या 365 दिवसातून शासनाने निर्धारित केलेले 238 दिवस जर आपण वजा केले तर शिक्षकांना मिळणाऱ्या ज्या सुट्ट्या आहे त्या सुट्ट्या आपण समजूया 127 दिवस. आता कसं, उन्हाळी, दिवाळी आणि रविवार आणि सर्व शासकीय सुट्ट्या जर आपण पकडल्या तर 127 दिवस होतात. कारण 228 दिवस शिक्षकांना कामाचे दिवस निश्चित केलेले आहे, म्हणजे 228 दिवस वर्किंग डेज आपले निश्चित केले आहे, शासनाने निश्चित केलेले आहे सत्र 2025-26 चे. म्हणजे 365 वजा जर 238 केले तर उरले 127. तर हे 127 दिवस काय आहे? हे 127 दिवस आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या, सर्व रविवार आणि सर्व सार्वजनिक सुट्ट्या अशा मिळून या 127 दिवस आपल्यासाठी शिल्लक राहतात. आता या 127 दिवसामध्ये 12 CL add करायच्या, शिक्षकांना मिळणाऱ्या अर्जित रजा 10 ॲड करायच्या, 127 12 आणि 10 असे 149 सुट्ट्या 2025-26ला शिक्षकांना मिळणार आहेत आणि जवळपास इतक्याच प्रमाणामध्ये दरवर्षी शिक्षकांना सुट्ट्या मिळतात 149.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या जर सुट्ट्या आपण बघितल्या मित्र हो, CL त्यांना मिळतात 8, EL मिळतात 30, तब्बल 30 अर्जित रजा त्यांना मिळतात. अर्धवेतनी रजा आहे 20 आणि याच अर्धवेतनी रजा जर आपण पूर्णवेतनी जर केल्या तर त्या असतात 10. अर्धवेतनी रजा म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1981च्या नियम 60 अन्वये 20 त्यांना हाफ पे असतात आणि या 20 हाफ पे जर या 20 हाफ पेचं कन्व्हर्शन महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1981च्या नियम 61 नुसार 10 मध्ये करण्यात आला, म्हणून आपण या 20 ॲड केलेलाच नाही. 8 CL, 30 EL आणि या 20च्या कन्व्हर्टेड केला फुल डे मध्ये तर 10, म्हणजे 8 अन 30 38, 38 ने या पूर्णवेतनी 10 झाल्या, 10 48, एकूण 48 सुट्ट्या. त्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सर्व शनिवार आणि रविवार, कारण शनिवार त्यांना सुट्टी असते, सर्व शनिवार आणि रविवार जर वर्षाचे पकडले तर मित्र हो 104च्या घरामध्ये 104 शनिवार आणि रविवार होतात आणि त्यांना सार्वजनिक सुट्ट्या असतात, जवळपास 25 सार्वजनिक सुट्ट्या असतात. परंतु यावर्षी 5 सुट्ट्या या शनिवार आणि रविवारला लागून आल्यामुळे 5 सुट्ट्या कमी झाल्या, म्हणून आपण 20 सुट्ट्या सार्वजनिक सुट्ट्या पकडलेल्या आहे. म्हणजे CL EL पूर्णवेतनी एकूण 48 सुट्ट्या झाल्या, सर्व शनिवार रविवार 104 आणि सार्वजनिक सुट्ट्या ज्या 25 होत्या पण शनिवार रविवारी काही 5 सुट्ट्या आल्यामुळे 20 दिवस आपण पकडलेल्या आहे. तर 48, 104 आणि 20 अशा 172 सुट्ट्या या शासकीय कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय आहे असं मी म्हणत नाही. 172 सुट्ट्या शासकीय कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा अधिनियम, अनेक शासनाच्या तरतुदी आणि अनेक जे काही प्रचलित नियम आहे त्या प्रचलितनुसार शासकीय कर्मचाऱ्यांच्या 172 दिवसाचे जे शासकीय कर्मचारी अपवादात्मक परिस्थितीत बोलताय, काही कर्मचारी शिक्षकांना खूपच सुट्ट्या असतात म्हणतात, पण ते स्वतः विचार करत नाही की त्यांना किती सुट्ट्या आहे. खरं म्हणजे मित्र व सर्व शासकीय कर्मचारी जिल्हा परिषदेचा चपराशी असेल किंवा जिल्हा परिषदेच्या पिऊन पासून तर जिल्हा परिषदेच्या चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर पर्यंत या 172 सुट्ट्या त्यांना अनुज्ञा असं मी म्हणत नाही, महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम व अनेक तरतुदी म्हणतात. पण शिक्षकांना मात्र 149च सुट्ट्या आहे. म्हणजे जे लोक, जे कर्मचारी शिक्षकांना खूप सुट्ट्या असं म्हणतात त्यांनी हा व्हिडिओ बघण्याची फार आवश्यकता आहे. खरं म्हणजे त्याच कर्मचाऱ्यांना 172 सुट्ट्या वर्षाला अनुज्ञेय आहे आणि शिक्षकांना 149 सुट्ट्या आहे. जर दोन्ही सुट्ट्यामधला जर आपण फरक बघितला तर शिक्षकांना अजूनही राज्यातल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांपेक्षा कमी 23 दिवसाच्या सुट्ट्या आहे. 23 दिवसाच्या सुट्ट्या कमी आहे, कमी आहे. 172 शासकीय कर्मचारी सर्व प्रकारचे आणि शिक्षकांना 149 दिवसाच्या सुट्ट्या आहे मित्र. म्हणून जे शिक्षक ज्या ज्या शिक्षकांना असं वाटतं की आपल्याला खूप सुट्ट्या आहे, मित्र हो, आपल्याला स्वतःला अंडर एस्टिमेट समजून घेऊ नका, कारण या सुट्ट्या आपल्या सुट्ट्या फक्त 149 दिवसाच्या आहे आणि इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या 172 दिवसाच्या आहे. कारण आपल्याला फक्त 238 दिवस आपल्याला कामावर जावंच लागणार आहे. आपले वर्किंग डे निश्चित केले आहे. आपलं वर्किंग डे निश्चित होणारा फक्त एकच विभाग आहे, तो म्हणजे शिक्षकांचे वर्किंग डे, शाळेचे वर्किंग डे. हे शाळेचे वर्किंग डे 238 डिसाईड झालेले आहे. बाकी कुठल्या डिपार्टमेंटमध्ये वर्किंग डे मित्र निश्चित होत नाही, पण शालेय शिक्षण विभागामार्फत शाळांचे वर्किंग डे निश्चित होतात 238 आणि त्याच्यातून जर आपण 365 मधून जर 238 वजा केले तर 127 दिवस फक्त उरतात. त्याच्यामध्येच आपल्या 127 दिवसामध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या, सर्व रविवार आणि सार्वजनिक सुट्ट्या आणि 10 EL आणि 12 CL अशा 149 सुट्ट्या मित्र आपल्या आणि आपल्यापेक्षा जास्त 172 सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना आहे. म्हणून आणि त्याच्यातही तुम्हाला सांगतो, त्याच्यातही मी इतरांना सांगतो, इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांना सांगतो, विशेषतः त्यांना सांगतो की जे नेहमी हा आरोप करतात की शिक्षकांना खूप सुट्ट्या आहे. मित्र हो, उन्हाळ्यामध्ये शिक्षकांना पूर्ण उन्हाळभर प्रवेशासाठी फिरावं लागतं, घरोघरी जाऊन ऍडमिशन्स आणावे लागतात, पूर्ण उन्हाळा त्याच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्याच्यामध्ये आपल्या जातात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये होते. वरिष्ठ श्रेणीचं प्रशिक्षण, निवड श्रेणीचं प्रशिक्षण, नवभारत साक्षरता मिशनचं प्रशिक्षण, त्याच्यानंतर NEPचं प्रशिक्षण, इतकंच नाही तर त्याच्यानंतर आपल्याला निपुण भारत प्रशिक्षणाचे सर्व प्रशिक्षण उन्हाळ्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये होतात. तसंच शाळा पूर्व तयारी करायला आपल्याला उन्हाळ्यामध्ये 5-6 दिवसाआधीच जावं लागतं, ते 5-6 दिवस आपले जातात, कारण त्याच्यामध्ये योगा डे पण आपल्याला साजरा करावा लागतो. इतकंच नव्हे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये पुस्तकं विद्यार्थ्यांचे घ्यायला आपल्याला रांगेत उभं राहून त्याच्यामध्ये आपले 2-3 दिवस जातात. BLOचं काम, मतदार यादीचं काम, valuation, paper checking, paper setting, हे याच्याबद्दल तर काही बोलतच नाही राहिलो आपण. तसेही आपल्या सुट्ट्या या इतर कामामध्ये, अशैक्षणिक कामामध्ये जातात, तरीही आपल्यावर आरोप होतो की शिक्षकांना खूप सुट्ट्या आहे. म्हणून मित्र, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना सत्यता जाणू द्या, त्यांना सत्यता कळू द्या की शिक्षकांना उन्हाळ्यामध्ये किती प्रशिक्षण असतात, कशा प्रकारे शाळा पूर्व तयारी करण्यासाठी 8 दिवसाआधी जावं लागतं, कशा प्रकारे पुस्तकं URC मधून केंद्र शाळेतून घेण्यासाठी आपल्याला जावं लागतं, कशा प्रकारे आपल्याला प्रवेश प्रक्रियेला पूर्ण उन्हाळभर फिरावं लागतं, BLOचं काम कसं करावं लागतं, या सर्वांमध्ये आपल्या सुट्ट्या जातात. म्हणून जास्तीत जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि विशेषतः सर्व शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कळू द्या त्यांना की त्यांच्यापेक्षा सर्व शासकीय कर्मचाऱ्यांपेक्षा कमी सुट्ट्या शिक्षकांना आहे. 23 सुट्ट्या या शासकीय कर्मचाऱ्यांना जास्त आहे. आम्हाला 23 सुट्ट्या त्यांच्यापेक्षा कमी आहे, म्हणून त्यांनी शिक्षकांना खूप सुट्ट्या असतात असं बोलण्याचा त्यांना मुळीच अधिकार नाही आहे. कृपया आपण जागृत राहा, आपण आपल्या ज्ञानात भर घालून घ्या आणि कृपा करून माझी सर्व समाजातील घटकांना व सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना विनंती आहे की शिक्षकांवर खूप सुट्ट्या असतात असा आरोप करू नका. त्याच्या मागची किती कामं तो उन्हाळ्यामध्ये करतो याचाही कधी विचार करून घ्या आणि स्वतः तुम्ही आरोप करत असताना तुम्हाला किती सुट्ट्या असतात याचंही आपण अवलोकन करा. माझा हा व्हिडिओ जास्त याबद्दल जर हा कोणाला जर वाटत असेल की हा व्हिडिओ खोटा आहे, ही माहिती खोटी आहे, कुठल्याही व्यक्तीशी कुठल्याही स्टेजवर मी डिबेट करायला तयार आहे की शिक्षकांना शासकीय कर्मचाऱ्यांपेक्षा कमी सुट्ट्या आहे या विषयावर. मित्र हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा. Anil M Shivankar YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.